या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
बालसंसद निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर शाळेतील दोन विद्यार्थ्यांनी नामनिर्देशन फॉर्म निवडणूक निर्णय अधिकारी तथा शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र बेलवटे सर यांच्याकडे दाखल केले. ऋषिकेश बाळासाहेब शिंदे, साकीब बशीर तांबोळी या दोन उमेदवारांचे अर्ज वैध झाले. मतदान घेण्यासाठी केंद्राध्यक्ष म्हणून राजेंद्र बेलवटे यांनी जबाबदारी पार पाडली. मतदान अधिकारी म्हणून शाळेचे उपशिक्षक बाळासाहेब बांबळे सर, अंगणवाडी सेविका नीताताई वाबळे, स्वातीताई तांबोळी, संध्या वाबळे यांनी जबाबदारी पार पाडली. दिनांक 15 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजता बालसंसद निवडणूक मतदान सुरू करण्यात आले. मतदान संपन्न झाल्यानंतर लगेचच मतमोजणी करण्यात आली. मतमोजणीसाठी वडगाव सहाणी ग्रामपंचायतचे आनंदराव वाबळे, आशाताई जेडगुले यांनी आपली जबाबदारी पार पाडली आहे. मतमोजणीनंतर ऋषिकेश शिंदे याला 26 मतं अधिक पडल्यामुळे त्याला विजयी घोषित करण्यात आलं. मतदान प्रक्रिया, प्रचार, मतमोजणी इत्यादी निवडणुकीसंदर्भात माहिती दिली. भारताचा भावी नागरिक हा निवडणुकीसंदर्भात जागरूक झाला पाहिजे. लोकशाहीचे महत्त्व सर्वांना माहीत झालं पाहिजे. भविष्यात मतदान करताना एक जागरूक नागरिक म्हणून मतदान केलं पाहिजे व योग्य उमेदवाराची निवड केली पाहिजे. मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत कर्मचारी, शिक्षक वृंद, विद्यार्थी यांचं मोलाचं सहकार्य लाभलंय. सर्व निवडणूक प्रक्रिया खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली आहे. शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र बेलवटे यांनी सर्वांचे आभार मानले. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, वडगाव सहाणी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.